मी स्वतः लिहिलेलं भजन, मला सोडून पंढरी राहिला. असा कसा हारीने फसविला, मला सोडून पंढरी राहिला. असा कसा हारीने फसविला, मला सोडून पंढरी राहिला. तुळशीचे बन मी लाविले दाट, तुळशीचे बन मी लाविले दाट. फुलांनी सुंदर सजविली वाट, फुलांनी सुंदर सजविली वाट. हरीने कसा नाही पाहिला, मला सोडून पंढरी राहिला. हरीने कसा नाही पाहिला, मला सोडून पंढरी राहिला. असा कसा हारीने फसविला, मला सोडून पंढरी राहिला. असा कसा हारीने फसविला, मला सोडून पंढरी राहिला. करते एकादशी मी राहते उपवासी, करते एकादशी मी राहते उपवासी. पाणी घालते रोज सकाळी तुळशी, पाणी घालते रोज सकाळी तुळशी. भाव कसा नाही कळला, मला सोडून पंढरी राहिला. भाव कसा नाही कळला, मला सोडून पंढरी राहिला. असा कसा हारीने फसविला, मला सोडून पंढरी राहिला. असा कसा हारीने फसविला, मला सोडून पंढरी राहिला. वारकरी जातात पायी पायी, वारकरी जातात पायी पायी. मला कसा प्रपंच सुटला नाही, मला कसा प्रपंच सुटला नाही. वंदनाचा जीवाला घाईला, मला सोडून पंढरी राहिला. वंदनाचा जीव आला घाईला, मला सोडून पंढरी राहिला.
असा कसा हारीने फसविला, मला सोडून पंढरी राहिला. असा कसा हारीने फसविला, मला सोडून पंढरी राहिला. मला सोडून पंढरी राहिला, मला सोडून पंढरी राहिला. माझं भजन आवडलं असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.